गणपती आल्यानंतर सगळ्यांच्या घरामध्ये आनंदाचं, उत्साहाचं, ऊर्जेचं वातावरण असतं आणि अशा गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या पुढे मला जे वाटतंय, एक सामान्य नागरिकाला, सामान्य माणसाला जे वाटतंय ते आज मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून आज ह्या विषयाची आपण सुरुवात करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय, ह्या संविधानाच्या माध्यमातून आज संपूर्ण लोकशाही आपली जिवंत आहे. ह्या लोकशाहीमध्ये सर्वांना आपला अधिकार, आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. पण हे मत मांडत असताना ते कायद्याच्या चौकटीमध्ये असलं पाहिजे. आपलं मत मांडत असताना हे कुठे कोणाला त्रासदायक होऊ नये असं मत मांडलं पाहिजे. आंदोलन करण्याचा सर्वांना अधिकार आहे. संपूर्ण जगामध्ये एकमेव आपली लोकशाही आहे की ह्या लोकशाहीच्या माध्यमातून सामान्यात सामान्य माणसाला, तो गरीब असला, श्रीमंत असला, मध्यमवर्गीय असला, त्याला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आज आपण मुंबईमध्ये जे आंदोलन सुरू आहे, टीव्हीवरती सर्व बघतायत की आज गणपतीचे दिवस आहेत. गणपतीचे दिवस असताना हे आंदोलन चालू आहे. माझी एकच विनंती आहे माननीय जरांगे दादा यांना की आपण आंदोलन नक्की करा, कारण आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा आहे की मराठा समाजामध्ये मराठा बांधवांना त्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे. पण हक्क मिळवण्यासाठी आपण आंदोलन करता हे पण रास्त आहे. पण आंदोलन करत असताना आपण इतिहासात थोडं बघितलं, मराठा समाजासाठी मराठी मुख्यमंत्री किती होऊन गेले? 1960 सालापासून आत्तापर्यंत 12 मुख्यमंत्री झालेत. 12 मुख्यमंत्र्यांपैकी देवेंद्रजी 2018पासून त्यांनी आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. मी देवेंद्रजींची बाजू घेत नाही, पण एकमेव नेता असा आहे, पोटात आणि ओठामध्ये एकच वाक्य आहे, एखाद्या आरक्षण देण्यासाठी लागणारे ज्या काही कायद्याच्या चौकटी आहेत, या कायद्याच्या चौकटीत आरक्षण बसलं पाहिजे, ते आरक्षण कोर्टामध्ये टिकलं पाहिजे, ह्या संपूर्ण गोष्टीचा विचार करावा लागतो. आतापर्यंत आपण बघितलं की 12 जे मुख्यमंत्री झालेले आहेत, कोणी असा प्रश्न मांडलेला नाही आहे. माननीय देवेंद्रजींनाच टार्गेट केलं जात आहे. मागच्या 2.5 वर्षापूर्वी देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते, तरीसुद्धा त्यावेळी देवेंद्रजींना टार्गेट केलं. आत्ता मुख्यमंत्री आहेत माननीय सन्माननीय शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, हे उपमुख्यमंत्री आहेत. यांच्याबद्दल आपण आस्था व्यक्त करताय, पण देवेंद्रजींना तुम्ही फक्त टार्गेट करतायत. आपला काही थोडासा गैरसमज झाला असेल. देवेंद्रजीसारखा माणूस दिलदार आहे, आपण त्यांच्या जवळ जा, त्यांच्याशी वार्तालाप करा. मला नक्की खात्री आहे की आपण खुल्या मनाने देवेंद्रजी चर्चा केली तर हा प्रश्न निकालात निघेल. पण आपल्याला कोणीतरी सांगतंय, आपल्या खांद्यावरती कोणीतरी बंदूक ठेवतंय आणि आपण अशा प्रकारे आंदोलन करतायत की ज्या आंदोलनामुळे आज मुंबईमध्ये अनेक लोकांना त्याची झळ पोचते. मी आपल्यावरती काही दोष देत नाही, आपण प्रामाणिकपणे आंदोलन करतायत. आजकाल पण तुम्ही सांगितलं की सगळ्या लोकांनी घरी जा, पण ह्या आंदोलनाच्या मागे काही विघातक शक्ती आहेत, त्याचा उपयोग करून घेतील आणि आपणास बदनाम करतील. मनोज दादा, आपल्याला हात जोडून विनंती, आपण जे समाजासाठी करतायत हे नक्कीच चांगलं आहे, पण याला दिशा देऊन त्याला योग्य मार्गाने जाऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे. अशा मार्गाने आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याला इतर जे राजकीय लोक आहेत याचा ते फायदा उचलतील, आपणास बदनाम करतील. माझी एकच परत एकदा विनंती की आपण मराठा बांधवांसाठी जे करतायत ते एकदम उत्तम करतायत. मराठा बांधवांसाठी, भगिनींसाठी, मातांसाठी, की मी पण एक मराठा आहे, माझी पण शेती आहे, पण सगळ्यांना न्याय देण्यासाठी सगळ्यांना बरोबर घेऊन चला. माझी एकदा परत आपणास विनंती आहे की जे मराठी नेता म्हणून मिरवतात ना, मग माननीय शरद पवार जे असतील, अनेक नेते असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील, असे अनेक मराठी नेते स्वतःला मराठी माणसाचा कैवारी म्हणून आपल्याला सांगतात. यांना सोबत घ्या. देवेंद्रजी पण असतील, सरकार पण असेल, यांना सोबत घेऊन एकत्र बसवा आणि मग त्यांच्यासमोर आपण हा प्रश्न मांडा आणि सगळ्या मिळून हा प्रश्न सोडवा. हा नक्की 2 मिनिटात प्रश्न सुटण्यासारखा आहे. पण हे करत असताना फक्त देवेंद्रजी आपणास आरक्षण देणार नाही, तर सर्व मराठी नेते एकत्र होतात. मग त्याच्यात माननीय शरद पवार असतील, अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि देवेंद्रजी असतील, यांना सगळ्यांना एका व्यासपीठावर आणा. तुम्ही सगळ्यांना विनंती करा, कारण शेवटी आपण समाजासाठी भांडतोय. समाजासाठी भांडत असताना आपण सर्वांना एकत्र करणं गरजेचं आहे आणि हे ज्या दिवशी होईल त्या दिवशी हा प्रश्न निकालात निघेल. परत एकदा मनोजदादा आपणास विनंती की आपण शांतपणे विचार करून हा निर्णय घ्यावा, हीच विनंती. धन्यवाद.